ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
तर मी हिंदूराव गोरे, माणुसकी फाउंडेशन सोलापूरचा अध्यक्ष. खरं तर एक छोटंसं वाक्य आहे, बेटा या भाकरी निघाली ही भूक आहे, नशिबी आली गरिबी कुणाची काही चूक आहे. या छोट्याशा वाक्याला प्रेरित होऊन अनेक उपक्रम सोलापूरमध्ये जे आम्ही राबवतोय, त्या उपक्रमाच्या माध्यमातून हा एक उपक्रम आहे की जो माणुसकी फाउंडेशनच्या माध्यमातून माणुसकीची भिंत नावाची संकल्पना घेऊन आलोय. या संकल्पनेचा थोडक्यात अर्थ असा आहे, नको असलेलं द्या, हवं असलेलं घेऊन जावा. म्हणजे ज्यांना कुठलं साहित्य नको आहे त्यांनी या ठिकाणी घेऊन यावं आणि ज्यांना पाहिजे त्यांनी घेऊन जावं, अशी एक छोटीशी संकल्पना गेल्या दहा वर्षापासून आपण सोलापूरमध्ये राबवतोय. आणि या दहा वर्षामध्ये लाखो लोकांना कपडे या उपक्रमातून गेले. आज जर तुम्ही इथं बघत असाल तर अनेक लोक कपडे घ्यायला येतात. केवळ अर्थ एवढाच आहे, दिवाळीच्या तोंडावर चार लोकांना कपडे मिळावे, चार चांगल्या वस्तू त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या, या उद्देशाने हा उपक्रम आम्ही आमच्या टीमच्या वतीनं राबवत आहोत. खरं तर सोलापूरमध्ये याच्याही बरोबर माणुसकीची ऊब नावाचा उपक्रम असतो, ज्यावेळेस आम्ही रात्री अकरा ते पहाटे पाच रस्त्यावर झोपणाऱ्या लोकांना पांघरून घालतो. याच्याच बरोबर डेली फूड डिस्ट्रीब्युशनचं काम रॉबिनहुड आर्मीच्या माध्यमातून आम्हीच करतो. पण हे करताना कुठंतरी एक आहे की आम्ही आर्थिक व्यवहार कुठलाही करत नाही. तर आ- जे काही आमच्याकडे आज येत आहे ते गरिबांपर्यंत पोच करण्याची ही साधी माणुसकीची भिंत आहे. धन्यवाद.